भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील मौजा कांद्रे येथे चौदा फरवरी दोन हजार चोवीस रोजी बहुउद्देशीय परमात्मा एक सेवक मंडळ मोहाडी यांच्या वतीनं सेवक संमेलन व सामूहिक हवन कार्य आयोजित करण्यात आले. या संमेलनाचा उद्देश मानव जागृती, धर्मरक्षण, सामाजिक विकास, व्यसनमुक्ती समाज निर्माण करणे आणि अंधश्रद्धेपासून मुक्ती असा होता. संमेलनाच्या पहिल्या दिवशी तेरा फरवरी रोजी सकाळी दहा वाजता ग्रामस्वच्छता अभियान तर सायंकाळी पाच वाजता सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. चौदा फरवरी रोजी सकाळी सात वाजता सामूहिक हवन, त्यानंतर नऊ ते बारा वाजेपर्यंत शोभायात्रा, दुपारी बारा वाजता दीपप्रज्वलन आणि त्यानंतर मान्यवर सेवकांचं स्वागत व मार्गदर्शन सत्र घेण्यात आले. संध्याकाळी चार वाजता महाप्रसाद व मुख्य आकर्षण म्हणून आधार मानव धर्माचा या तीन अंकी नाटकांचं सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला मान्यवर उपस्थित होते. उद्घाटक म्हणून लताताई दिलीपरावजी बुरडे, अध्यक्षपदी यशवंतरावजी ढवाले, तसेच राजूजी कारेमोरे, अनिताताई नलगोलपुरवार, नरेश ईश्वर, उमेश भोंगाडे, बोंजूजी बनसोड, रमेश नलगोपुलवार, प्रकाश तुपट आणि अशोक वर्मा यांच्यासह अनेक सेवक आणि ग्रामस्थांची उपस्थिती लाभली. या संमेलनाचा सामाजिक एकता, मानव धर्माचा प्रसार आणि सेवकांच्या योगदानावर प्रकाश टाकलाय. Garja Maharashtra twenty four news करिता रश्मित रामटेके सोबत संदीप पठारे, मोहाडी, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.